नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण TCS IBPS चे झालेले रिझनिंगचे पेपर्स बघतोय. PYQ sessions, talathi भरती, GMC असेल, DMER असेल, पोलीस भरती असेल किंवा इतर विविध परीक्षांसाठी उपयुक्त असे हे झालेले पेपर्स आपण या ठिकाणी घेतोय. आजचं आपलं अंक मालिकेवरचं हे सेशन आहे. अंक मालिका याला आपण लेटर सिरीज असंही म्हणतोय. आणि मला असं वाटतं बुद्धिमत्तेमध्ये सगळ्यात जास्त प्रश्न आहे ना अंक मालिका आणि अक्षर मालिकेवर येतात. त्यामुळे याचा जेवढा सराव कराल, जितके प्रश्न सोडवाल तेवढे तुमचे उत्तर बरोबर येतील. बघा, एम बरोबर 25, एल बरोबर 28, के बरोबर 32, जे बरोबर 37, आय बरोबर 43, पुढे काय येईल? म्हणजे तुम्हाला रिकामी जागा भरायची आहे. पुढच्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी काय असेल? आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही M M N O P Q R, काही प्रश्न जमतोय का? नाही, उलटा चालला कार्यक्रम. इथे जर बघितलं I J K L M, म्हणजे तुम्हाला कळतंय आयच्या आधी येणारं जे काही हे आहे E F G H, म्हणजे इथे एच येणार. आयच्या आधीचं अक्षर जे आहे ते एच येणार. आणि इकडे काय म्हणते 25 अधिक 3 28, 28 अधिक 4 32, 32 अधिक 5 37, 37 अधिक 6 43 आणि 43 अधिक 7 म्हणावं लागेल ना आता. 43 अधिक 7 50, एचच्या पुढे येणार 50, एच 50 हे तुमचं उत्तर आलं पाहिजे. आणि ते पटकन आलं पाहिजे. इथे वेळेला फार महत्व आहे, इथे अचूकतेला महत्व आहे. येणार सगळ्यांचं आहे, पण किती लवकर येतं, किती कमी वेळेत येतं, याला फार महत्व आहे. पुढचा प्रश्न आहे A Z Y B Y X W C X W V U, तर प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी काय येईल आपल्याला समजून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये काय टाकलेलं आहे यांनी. बघा इथे ए दिला, ए चा बी, बी चा सी, सी चा डी येणार. आता इकडे दिला झेड, झेडचा वाय, वायचा डब्ल्यू, मग डब्ल्यूच्या आधी काय येणार? बघा इथे डब्ल्यू दिलाय, पुढे काय येणार? इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला ओळखायचं आहे. ए चा बी, बी चा सी, सी चा डी, झेडचा वाय, वायचा एक्स आणि एक्सच्या आधी मग डब्ल्यू. एक एकने मागे चाललो. आता पुढे जो आहे वाय, वायचा एक्स, एक्सच्या आधीचा डब्ल्यू आणि डब्ल्यूच्या आधीचा व्ही, तो व्ही इथे येणार. डी डब्ल्यू व्ही, बघा बरं का कुठे डी डब्ल्यू यू जमत नाही, D W W D V W जमत नाही, डी डब्ल्यू व्ही तुमच्या समोर 3 नंबरचं उत्तर या ठिकाणी असलं पाहिजे. काय 3 नंबरचं उत्तर तुमच्या समोर असलं पाहिजे. आपण पुढे जातोय. पुढचा प्रश्न 3 नंबरचा प्रश्न आहे, जर ई बरोबर 125, बघा बरं, जे बरोबर 1000, तर ओ बरोबर किती?
आता ई बरोबर 125 कसा आला? A B C D E, E कितव्या नंबरवर आहे? 5व्या नंबरवर आहे. 5चा घन किती आहे? 125 आहे. मग जे कितव्या नंबरवर आहे? जे 10व्या नंबरवर आहे. 10चा घन किती आहे? 1000 आहे. ओ कितव्या नंबरवर आहे? ओ 15व्या नंबरवर आहे. आणि मग 15चा घन आम्हाला माहित असला पाहिजे. 15चा घन आम्हाला माहित असला पाहिजे. 5च्या घनाची शेवटी नेहमी शेवटी जर 5 असेल तर शेवटी 5च येणार आहे. 6 0 6 कट 33 75 हे आमचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. ओके, आपण पुढे जाऊया. डी बरोबर 16, ई बरोबर 25, तर एफ बरोबर किती? चला आता कसं जमलं पाहिजे. डी कितव्या नंबरवर आहे वर्णमालेमध्ये? 4 नंबरवर, 4चा वर्ग 16. ई 5 नंबरवर, 5चा वर्ग 25. एफ 6 नंबरवर, 6चा वर्ग. आलं उत्तर. सोपं आहे, आलेल्या परीक्षेला घेतोय. अजून पुढे ऍडव्हान्स सगळे कव्हर होत जाणार आहे प्रश्न, काळजी करू नका. या ठिकाणी या पाचव्या प्रश्नात आपण बघतोय ई छेदस्थानी 7, एच 10, के 13, एन 16, तर पुढे काय येईल बघा. पी 18, आर 20, टी 22, क्यू 19. 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कशा पद्धतीने सोडवाल तुम्ही? आता बघा, ई साठी जर 7 वापरलाय, एच साठी 10 वापरलाय. आता ई आणि एच मध्ये फरक कितीचा आहे? ई एफ जी एच म्हणजे +3चा फरक आहे, +3 आहे या ठिकाणी. एचच्या नंतर +3 म्हटलं तर E F G H I J 2 मध्ये जाणार, +3 मध्ये के येणार. ओके, म्हणजे इथे जर बघितलं 7 आणि 3 10, इकडे 10 आणि 3 13. बघा बरं का, इकडे किती केच्या खाली किती येतोय 13. आता इकडे केच्या नंतर I J K L M सोडून एन येणार आणि 13च्या नंतर 13 अधिक 3 किती येणार? 16 येणार. पुढे एम एन ओ पी, बघा एम झाल्यानंतर एन झाला, एनच्या नंतर ओ पी गेला, इकडे आला क्यू, आणि 16 नंतर 17 18 19 या ठिकाणी येणार. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. उत्तर तुमचं क्यू 19 हे आलं पाहिजे. चला पुढे जाऊया आपण. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अक्षरमालेतील कोणत्या अक्षराचा अनुक्रमांक वर्गसंख्येच्या दुप्पट आहे? बघा बरं का, अनुक्रमांक वर्गसंख्येच्या दुप्पट आहे. D H P L. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल.
इंटरेस्टिंग आणि महत्वाचा. बघा इथे डी आहे, एच आहे, पी आहे, एल आहे. आता डीचं वर्णमालेतलं स्थान किती असतं हो? 4. एचचं किती असतं? 8. पीचं 16, एलचं 12. तुम्हाला विचारलं कोणत्या अक्षराचा अनुक्रमांक वर्गसंख्येच्या दुप्पट आहे. आता याच्यात दुप्पट म्हणल्यावर याची दुप्पट म्हणल्यावर याच्या आधी निमपट करून बघू. 2, याची 4, याची 8, याची 6. आता यामधली वर्गसंख्या कोणती ती बघायची तुम्हाला. याच्यातली वर्गसंख्या 1चा वर्ग 1 आहे, 2चा विषय नाही, 2चा वर्ग 4 आहे, 8 कशाचा वर्ग नाही, 6 कशाचा वर्ग नाही. आमचं उत्तर एच आलं पाहिजे. म्हणजे प्रश्न सोपा आहे पण थोडा फिरवला आणि उत्तर तुमच्याकडून त्यांना पाहिजे. उत्तर येतं बरोबर. पुढे जाऊया. अग्निपंख बॅच DMER भरतीसाठी आहे. बघा DMERच्या खूप जबरदस्त जागा या ठिकाणी तुमच्यासाठी आहे. परीक्षा जवळ आली आहे. इथे आता गट ड ची नवीन जाहिरात आली, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये सगळे लेक्चर आपण देतोय. शिपाई भरतीच्याही बऱ्याच जागा इथे निघाल्या आहेत, ती बघा जाहिरात. ABHYAS KATTA ॲपवरती जाहिरात अवेलेबल आहे तुम्हाला. आपले युट्यूब चॅनल आहे rohidas chondhe patil, त्यावर सुद्धा तुम्हाला ती जाहिरात अवेलेबल आहे. हा नंबर आहे, काही अडचण असेल त्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकतात. वनरक्षक, वनसेवक, मुख्य सेविका, सरळ सेवा या बॅचेस सुद्धा अवेलेबल आहेत. पुढे जातोय आपण. CIXRO प्रश्नचिन्ह. बघा 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही तर कशा पद्धतीने जायचं याला. आता आपण जेव्हा ABCD ची मालिका, तुम्हाला हे लक्षातच ठेवा, ABCD EFGHIJKLM पर्यंत असले याचं इकडे एमच्या खाली मग N O, ओच्या नंतर बघा इकडे P Q R S, ते जोड्या लावता आले पाहिजे. S T U G20 म्हटलं मी तुम्हाला, U V W X Y आणि इकडे झेड. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा इथे तुम्ही CX म्हणतायत, बघा हे सी ए, सीच्या ऑपोजिटला एक्स आहे. इकडे काय म्हणतायत I R, आयच्या ऑपोजिट आर आहे. इकडे काय दिलाय ओ, ओच्या ऑपोजिट काय आहे एल. आमचं उत्तर एल आलं पाहिजे. ओच्या ऑपोजिट एल आहे, उत्तर आमचं एल आलं पाहिजे. मी पुढे जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा BC 6, DC 28, GL 84. पुढे काय येणार? 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय.
आता BC बरोबर 6 येतोय म्हणजे काय होतंय, बीचं वर्णमालेतलं स्थान काय माहित तुम्हाला? बी 2 नंबरला आहे, सी किती नंबरला आहे? 3 नंबरला आहे. आला किती? 6. कसा येणार हो? बेत्रिक 6 होऊ शकतो का? होऊ शकतो. चला पुढचं बघू आपण थोडंसं खात्री करून. डी आणि जी, डी किती नंबरला आहे? 4 नंबरला. जीचं स्थान किती आहे? 7. 7 चौक 28. अरे गुणाकारच येतोय. पुढे मग जी एलचं तसंच होणार आहे गुणाकार. आता आम्हाला इकडे शोधायचं की कोणत्या दोनच्या अंकाचा गुणाकार पुढचा येणार आहे. आता याच्यात जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला करून बघावं लागेल. समजा तुम्ही म्हणताय या ठिकाणी बाबा जे आहे, ओके, जे आहे, जेचा क्रमांक 10 आहे वर्णमालेमध्ये, क्यूचा 17 आहे, मग 17 आहे 170 येतोय, म्हणजे इथे बसतच नाहीये, पहिलं तर नाही बसत. पीचा क्रमांक किती आहे वर्णमालेमध्ये जर गेले तुम्ही तर पी 16व्या नंबरवर आहे आणि क्यू 17व्या आहे. म्हणजे 16 आणि 17 जर बघितलं तुम्ही 270 येतोय का? नाही येते. हा एचा कितवा आहे? 1. झेड कितव्या नंबरला आहे? 26. 1 गुणिले 26 26 आलं तुमचं उत्तर इथे. पुढे जायची गरजच नाही तुम्हाला, जायची गरजच नाही पुढे. आय 9 नंबरला, क्यू 17 नंबरला, मग 17 9 150 होतात का? नाही, 153 होतात. हेही चुकतंय. उत्तर 3 नंबर आला पाहिजे. बघा प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीचे कसे येत आहेत ते समजून घेण्याची गरज या ठिकाणी आहे. पुढे आहे D F H P R T I K M प्रश्नचिन्ह, U W I U V W U V U Y W Q S U प्रश्नचिन्ह विचारलाय तुम्हाला. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता बघा डीच्या नंतर पुढे काय येतोय? एफ येतोय. ए बी सी डी, डीच्या नंतर ई सोडला एफ आला, म्हणजे +2 म्हणू आपण. एफच्या नंतर ई एफ जी सोडला एच आला +2, म्हणजे दोघा दोघांमधला फरक +2 +2चा आहे. आधी तुम्हाला तो बघावा लागेल. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर आता यू ए, यूच्या नंतर जर आम्ही गेलो तर एस टी यू व्ही सोडून यू व्ही च्या नंतर डब्ल्यू आला पाहिजे. ओके, आता इथे डब्ल्यूच्या नंतर S T U V W X, X सोडून वाय आला पाहिजे. म्हणजे आमचं पहिलं तर बसतंय आमच्या नियमामध्ये पहिलंच. पुढे बघा म्हणजे यूच्या नंतर व्ही आणि डब्ल्यू हे बसणारच नाहीये, कारण एक एक मध्ये सोडायचं आम्हाला. इकडे यूच्या नंतर तो बसणारच नाहीये. क्यू ओ पी क्यू बघा, क्यूच्या नंतर आर एस टी यू, अरे हाही बसतोय. मग करायचं काय, 1 की 4? आता आम्हाला इकडे बघावं लागेल ना वरती कितीचा फरक पाडतायत ते. बघा इथे A B C D E F G H, एचच्या नंतर बघा, एचच्या नंतर इथे हे आय पासून सुरुवात झाली, इकडे आय पासून.
इकडे PRT, टीच्या नंतर STU, इकडे यू पासून सुरुवात झाली पाहिजे, क्यू पासून नाही. म्हणजे ही जी एकमेकांमधला हा जो फरक आहे तोही लक्षात घ्यावा लागेल. तो लक्षात आला तर उत्तर 1 येतं, नाहीतर चुकले, चुकून चालणार नाही. पुढे ABC GHI MNO, पुढे प्रश्नचिन्ह. आता ABC झालाय, त्याच्यानंतर येतोय जी, पण जीच्या मध्ये काय ABCD EFG, 3 सोडले, कारण याच्यात फरक हेच नाही ना. ABCD EFGHI याच्यात तर काही फरकच नाही. मग आयच्या नंतर I JKL, 3 सोडले एम आला, MNO चालले, PQR सोडला, STU आला पाहिजे. 10चं उत्तर या ठिकाणी 2 आलं पाहिजे आणि ते येत आहे. पुढे जाऊया आपण. खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. बघा ABD दिलाय, DGK दिलाय, HMS दिलाय, MTB दिलाय, SBL दिलाय आणि प्रश्नचिन्ह दिलाय. कशा पद्धतीची मालिका आहे ते तुम्हाला समजून घ्यावं लागेल, तुमचं उत्तर येत जाईल. बघा ABD म्हणजे ABD GEFGHIJK, म्हणजे याच्यातला हा फरक जो येतो तर काही कळत नाही आपला. पण असा जर फरक काढला आम्ही, समजा ए आहे, याच्या नंतर डी येतोय, ABCD बरोबर, डीच्या नंतर ABCD EFG, पुढे येतो H +4 मध्ये. आता पुढे एम येतोय, मग याच्यानंतर EFGHIJKL, म्हणजे लक्षात येते तुमचे, इथे 2 सोडायचे, इकडे 3 सोडायचे, इकडे 4 सोडायचे, म्हणजे +3 +4 +5, इकडे 6 सोडायचे, म्हणजे इथे मध्ये 5 सोडावं लागेल. एमच्या नंतर म्हणजे NOPQR सोडला काय येणार आहे एस. आता एचच्या नंतर सोडावं लागेल 6. बघा OPQRS TUVWXY, Y सोडल्यानंतर इथे येतो झेड. बघा बरं, इथे येतो झेड आणि मग सुरुवात तुमची झेडने होते, 4 नंबरचं उत्तर कट होतं पहिले. आता झेडच्या नंतर पुढे इथे के के आणि ए आहे, इथे झेड आहे, म्हणजे हे तिन्ही सेम झाले. आम्हाला शेवटचं बघायचं आहे, मग शेवटचं आम्ही तसंच बघू. इथे डी आणि के मध्ये कितीचा फरक आहे बघू. बघा बरं का, डी आणि के मध्ये कितीचा फरक आहे. आता ABCD, डीच्या नंतर EFGHI J आणि पुढे के, मग म्हणजे इथे 6 सोडले मध्ये, म्हणजे +7चा इथे फरक आहे. इथे फरक येईल +8चा.
इथे फरक, इथे शेवटच्या ह्याच्यात फरक येईल इथे +9चा आणि इथे फरक येईल +10चा आणि आम्हाला उत्तर पाहिजे +11 मध्ये, म्हणजे मध्ये सोडावं लागेल 10 एलच्या नंतर. मग एलच्या नंतर बघा I J K L M N O P Q R S T U V एवढं सोडलं की आमचं जे येतंय ना ते येते डब्ल्यू. शेवटी येणार आहे डब्ल्यू. उत्तर आमचं येतं 2, झेड के डब्ल्यू. काय? Z K W. Interesting आहे आणि महत्वाचं आहे, उत्तर आलं पाहिजे. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. इंग्रजी वर्णमालेतील पहिली 4 अक्षरे उलट क्रमाने लिहिली, त्यापुढील 4 अक्षरे पुन्हा उलट क्रमाने लिहिली आणि याच प्रकारे पुढील सर्व अक्षरे लिहिली व शेवटी वाय आणि झेड या अक्षरांच्या जागा परस्परांमध्ये बदलल्या तर 13व्या अक्षराच्या उजवीकडे चौथं अक्षर कोणतं येईल? बघा बरं का. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल, उत्तर आलं पाहिजे. वर्णमाला तर आपल्याला सगळ्यांना माहिती. वर्णमालेनुसार तुम्हाला या ठिकाणी म्हटलं की इंग्रजी वर्णमालेतली पहिली 4 अक्षरं उलट क्रमाने लिहिली. म्हणजे बघा आम्ही जे लिहितो पहिली 4 अक्षरं ए बी सी डी अशी लिहितो ना, मग यांनी काय लिहिली? डी पासून सुरू केली, डी सी बी ए अशी सुरू झाली. त्या पुढची 4 अक्षर पुन्हा उलटी लिहिली. म्हणजे आम्ही त्याच्या पुढे काय लिहिणार होतो? A B C D E F G H अशी लिहिणार होतो आम्ही. यांनी उलटी लिहिली H G F E. Okay, याचप्रमाणे सगळी अक्षरं अशी उलटी उलटी लिहित गेले आणि मग विचारलं 13व्या अक्षराच्या उजवीकडे चौथं अक्षर कोणतं येईल? हे लय भारी हा. बघा बरं, हे हा दिसतो तेवढा सोपा प्रश्न नाहीये, हा दिसतो तेवढा सोपा प्रश्न नाहीये. याला खूप म्हणजे तुम्हाला सिस्टमॅटिकली जावं लागेल तरच हे उत्तर येणार आहे. आता तुमच्या समोर हे झालं, इथपर्यंत 8चा तर तुम्ही केला कार्यक्रम. E F G H I J K L, वेळ द्यावा लागेल तुम्हाला, म्हणजे एल के जे आय असं लिहिणार तुम्ही. एम एन ओ पी, इकडे P O N M, okay, O P P झाला, Q R S T T S R Q असं लिहितो इथे आपण. पुढे काय, एस टीच्या नंतर S T U V W X, इकडे काय लिहिणार आम्ही? एक्स डब्ल्यू व्ही यू आणि इकडे वाय झेड, याला आम्ही झेड वाय लिहिणार. आता हे काय म्हणतंय, 13व्या अक्षराच्या उजवीकडे चौथं अक्षर कोणतं येईल? आणि काय म्हणतंय, शेवटी वाय आणि झेड अक्षराच्या जागा परस्परामध्ये बदलले, ते आपण बदलले शेवटी. आता हे म्हणतंय तर 13व्या अक्षराच्या उजवीकडचं चौथं अक्षर कोणतं येईल? म्हणजे 13वं अक्षर बघा, पहिलं पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, नववं, दहावं, अकरावं, बारावं, तेरावं. तेरावं आलं पी.
आता पीच्या उजवीकडे चौथं अक्षर बघा, पीच्या उजवीकडे पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पी पी हे आमचं उत्तर आलं पाहिजे. आता कसं मजा येते ना, वेळ खाऊये, हे जमणार बहुतेक जणांना, पण वेळ खाणार आणि याला लागणार प्रॅक्टिस. प्रॅक्टिस असेल ना तर उत्तर येतात हा, प्रॅक्टिस नसेल तर वेळेवर गोंधळ होतो. चला पुढे काय म्हणतंय, Z1 X9 U36 Q100. बघा 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही झेड आणि एक्स मधला फरक बघा, एक्स आणि यू मधला फरक बघा, क्यू मधला फरक बघा, म्हणजे काय म्हणतोय बघा, इथे जर बघितलं एक्स च्या नंतर सोडला आम्ही वाय, बघा वरती वाय सोडला, यू व्ही डब्ल्यू इथे 2 सोडले, क्यूच्या पुढे O P Q R S T इकडे 3 सोडले, म्हणजे इथे 4 सोडावं लागेल. क्यूच्या आधी 4 म्हणजे जर बघितलं तुम्ही आपण आपलं वर्णमाला जर बघितली तर तुम्हाला समजा I J K L म्हणला, L M N O P आणि नंतर येतो क्यू, इकडे येणार एल. आता इथे एल येणार म्हणजे हा एम आणि एम हे ऑप्शन 2 कट झाले. आता इथे काय येतं 1 9 36 100 जमलं. 1चा वर्ग, 3चा वर्ग, 6चा वर्ग, 10चा वर्ग, 15चा वर्ग, 15चा वर्ग येतो 225. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. पुढे जातोय मी, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हा ए बरोबर 1, बी बरोबर 2, सी बरोबर 3, तर गुडविल हा शब्द कसा लिहाल? 7 15 15 4 23 9 12 12. आता ए ला 1 म्हटलो, बी ला 2 म्हटलो, सी ला 3 म्हटलो, म्हणजे जसंच्या तसं आहे ना. याच्यापेक्षा सोपं काय? वर्णमालेतलं स्थान आहे प्रत्येकाचं. जीचं वर्णमालेतलं स्थान काय आहे? 7 आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ऑप्शन मध्ये 7 आहे. ओचं 15 आहे, ते 15चे, मग 15च्या ऐवजी ते 4 आला म्हणजे तिसरं कटलं, ते 15 आलं पाहिजे. आता डी आपल्याला सगळ्याला माहिती आहे 4 नंबरला येतो, म्हणजे इथे ते 23 मुळे 2 नंबरचं कट झालं. आता डब्ल्यू आपल्याला माहिती आहे शेवटून आहे, डब्ल्यू एक्स वाय झेड, शेवटून चौथा आहे, बरोबर ना? शेवटून चौथा आहे म्हणजे 26च्या ऐवजी त्याचं स्थान काय येईल? 23 झाला, 24 25 26, म्हणजे इथे 23वां स्थान येईल, 23वां स्थान येईल. आता डब्ल्यूच्या नंतर आय जो आहे तो 9 नंबरला असतो, 12 नाही, त्याच्यामुळे हे कट झालं. आणि पुढे एल एल 12 12. म्हणजे तुम्ही सोपं तुम्हाला सांगतो किती सोपं होतं बघा, आणखी सोपं सांगतो तुम्हाला. वर्णमालेतलं स्थान तुम्हाला पाठ जरी नसेल किती भारी जमलं असते. तुम्हाला माहित होतं इथे दुसरा आणि तिसरी संख्या सेम असली पाहिजे, म्हणजे 15 15 असं काहीतरी पाहिजे. इथे तिसऱ्यात ती येतच नाही, 15 4 तिसरा कट. तुम्हाला माहित होतं एल एल शेवटचे 2 सारखे पाहिजे, इथे 9 12 येत आहे चौथ्यामध्ये, तेही कट झालं. किती सोपं होतं बघा ना. मग आता इथे पहिल्या आणि दुसऱ्यामध्ये 7 15 15 7 15 15 राहिला तो विषय हा डब्ल्यूचा.
डीच्या नंतर हे डीचा डी डी 4 नंबरला आहे, बस ते तर सगळ्यांना माहित असतं. अशा पद्धतीने हे उत्तर काढावे लागतील तुम्हाला. 1 नंबरचं उत्तर सोप्या पद्धतीने काढावे लागतील. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न A Z J Q E V L O प्रश्नचिन्ह, 15 नंबरचा प्रश्न आहे. आता एच्या पुढे झेड येतोय म्हणजे तुम्हाला माहिती आहे एच्या ऑपोजिटला झेड आहे, जेच्या ऑपोजिटला क्यूच आहे. वर्णमाला थोडीशी पाठ असेल तर कळेल. ईच्या विरुद्धार्थी व्हीच आहे, एलच्या विरुद्धला तुम्ही जर बघितलं तर ओ आहे. आता पुढे काय, केच्या विरुद्ध एम आहे का? केच्या विरुद्ध जर बघितलं तुम्ही तर पी येतो कधी, काय येतो? पी येतो. I J K L M N O P, तो पी येत असतो, त्याच्यामुळे ते नाही. सीच्या विरुद्ध एक्स येतो का? यस, सीच्या विरुद्ध एक्स येतो. आपल्याला माहिती आहे A B C X Y Z, म्हणजे सीच्या विरुद्ध एक्स येतो. हे आपला तोंडपाठच पाहिजे, उत्तरच येतं इथे. ABHYAS KATTA app आहे, talathi भरतीची चाणक्य बॅच आहे आणि सध्या गणेशोत्सव ऑफर आहे, 60% या बॅचमध्ये ऑफ आहे. प्लस बाप्पा 200 हा कुपन कोड सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहे. ओके, चला तर talathi भरती आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, GMC ची बॅच तुमच्या समोर आहे, नगर परिषद भरती, gramsevak भरती या बॅचेस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहे. गणेशोत्सव ऑफरमध्ये मला वाटतं तुम्ही या ठिकाणी जॉईन होऊ शकता. थांबूया, धन्यवाद.